ऐकत नाही त्याच्यासाठी दहा हजार रुपये बक्षीस. सोन्याची शिक्के होते पूर्वी, आपल्यासारखा नोटा नव्हता. जो बायकोचं ऐकत नाही त्याच्यासाठी किती बक्षीस? दहा हजार रुपये बक्षीस. इकडून बोर्ड लावून दिला न ऐकणारे, इकडून बोर्ड लावून दिला ऐकणारे. त्या ऐकणाऱ्यासमोर एवढी लाईन लागली की इथून तपोवनपर्यंत ऐकणारे बायकोच, त्यात मी पण होतो, आमचे फोटोग्राफर पण होते. होते की नाही भाऊ? हो हो म्हणतात नाही ना, तुम्ही पण होते का माझ्याच लाईन मध्ये? बाबा जमलंच नाही. असं असं महाराजांच्या मागे आम्ही नाही का, शाबाश. बघा ना, पण जिथे बोर्ड लावलेला होता की न ऐकणारा, तिथे एकच जण उभा होता. विनोदाचा भाग सांगू का पहिले? विनोदाचा भाग सांगू. स्वप्नील भाऊ म्हणलं, का हो भाऊ तुम्ही न ऐकणाऱ्या समोर का बरं उभे? म्हणे मला बायकोच नाही. हे उदाहरण इथं संपलं. पण जो उभा होता राजाला मोठा आनंद झाला. म्हणे एवढ्या मोठ्या राज्यामध्ये फक्त एकटाच तो समोर उभा आहे, म्हणजे एकटाच मर्द आहे का हो, हा ऐकत नाही बायकोचा, एकटाच. राजाला फार मोठा आनंद झाला. राजानं प्रधानाला विचारलं, का हो प्रधानजी तुम्ही कोणत्या लाईन मध्ये उभे राहणार आहे? प्रधानजी म्हणायला लागले इकडच्याच. मग प्रधानजीने राजाला विचारलं, राजा तुम्ही? मी पहिल्या गाडीला, माझा पहिला नंबर इकडूनच लागणार आहे ऐकणाऱ्यांमध्ये. पण तो एकटा राज्य आपल्या राज्यामध्ये बायकोचं न ऐकणार आहे, हे बक्षीस घेऊन त्याचं शाल शाल श्रीफळ घेऊन सत्कार करण्यासाठी गेले. विचारलं, का रे तू बायकोचं ऐकत नाही का, या ठिकाणी कसं काय उभा आहे लाईन समोर? म्हणे माझ्या बायकोनं सांगितलं होतं इकडल्या लाईन मध्ये उभे राहा. थोडासा लेट करून लागला का. त्याला विचारलं राजानं की तू या लाईन मध्ये कसं काय उभा आहे? म्हणे माझ्या बायकोनं सांगितलं की दुसऱ्या लाईन मध्ये उभे राहा. म्हणजे त्याने काय केलं? राजे लोक अशी काही करायचे. या राज्यामध्ये असं झालं होतं की राजानं गावामध्ये दवंडी पिटवली होती की राजाने एक बोकड पाळला होता. बोकड काय पाळला होता? बोकड पाळला होता. आता काही गरज आहे का बोकड पाळायची राजाला? पण राजा असतो, काय गरज सांगता येत नाही. तर एक विधवा बाई राजानं दर्शनाला जाताना पाहिली महादेवाकडे. कोण? बोला ना, बोला ना. विधवा बाई. विधवेच्या कपाळाला कुंकू असतं का? नसतं. आजकाल टिकली लावलं तर चुकीचं आहे. लाल टिकली लावू नये, काळी टिकली लावावी किंवा बुक्का लावावा वगैरे असं शास्त्र, किंवा राहू द्यावं तसंच कपाळ, ठीक आहे ना. पण आजकाल काय काला आहे तस्मै नमः बोलू नाही जास्तीचं, पण शास्त्रात सांगितल्याशिवाय राहू नये. सांगू ना, विधवा स्त्री मंदिरात दर्शनाला जाताना दिसली. कोणत्या? महादेवाच्या. राजा पाहतोय, गॅलरीत उभा होता, सकाळी स्नान झालेलं होतं, थंडीचं ऊन घेत शेकत बसलेला होता त्या ठिकाणी गॅलरीमध्ये. विधवा स्त्रीला जाताना पाहिलं दर्शनासाठी, पण परत येताना तिच्या कपाळाला कुंकू लागलेलं पाहिलं.
आणि त्याने एक ओळ लिहिली. कोणा? राजा. सिंदूर बिंदूर विधवा ललाटी, विधवेच्या कपाळी सिंदूर पाहिलेला लावलेला पाहिला. बक्षीस ठेवलं पन्नास हजार. या प्रश्नाचं उत्तर द्या. कवी कालिदास त्या राज्यामध्ये होते. कवी कालिदासाने गोड त्याचं उत्तर दिलं आहे. काय दिलं? नमित होती विधवा शिवाला, मसूर डाळी जडली कपाळा, ते पाहुणी विस्मय फार वाटे, सिंदूर बिंदूर विधवा ललाटी. अमुक ज्ञान महाराज. नमित होती विधवा शिवाला, मसूर डाळी, मसुरीची डाळ महादेवाला वाहत असतात, ती मसुरीची डाळ कपाळात चिटकली, ते पाहून राजाला विस्मय झाला. विस्मय फार वाटे, सिंदूर बिंदूर विधवाला. गेलं बक्षीस पन्नास हजार. म्हणून तर राजाची राजवाडी गेली तेवढा. या राजाला बोकड पाळला होता. गावात दवंडी पिटवली आणि सांगितलं की माझा बोकड पोटभर चारून जो आणेल आणि घरी आल्यानंतर तो एक घासही खाणार नाही, त्याला पाच हजार रुपये सोन्याच्या मोहरा दिल्या जातील. पहिल्याच गाडीनं आमचे फोटोग्राफर साहेब त्यांना उतावळी झाले की आपणच बक्षीस आणतोय. हा मग घेतला बोकड, दिवसभर चारला, एवढा चारला महाराज, एवढा चारला की दोन्ही कुसा पॅक, त्याला चालता येत नव्हतं, लोटत लोटत आणला हो, एवढं चारलं त्या बोकडाला. राजाने त्या बोकडाला पाहिल्यावर राजाही प्रसन्न झाला की चारावं तर असं चारावं. पण राजानं काय अट टाकली होती की ते आल्यानंतर एक घासही त्यांनी खाऊ. तुरीचा पाला घेतला आणि त्या बोकडा समोर नेला, बोकडा खाल्लंच ना, म्हणजे एका घासाचा तो उपाशी राहिला, बक्षीस गेलं. एक दोन तीन चार पाच सात दहा दिवस महिनाभर ते चालू. कोणी न्यायचं बोकड पोटभर चालून आणायचं, कोणी न्यायचं बोकड पोटभर चालून चालून आणायचं. आल्यानंतर याने एक दोन घास खायचा, बक्षीस जायचं. असं करता करता वकील साहेब होते. वकील मुळातच हुशार असतात नाही का, है का नाही गोलब साहेब? हा, गोलब साहेबच होते म्हणून आपण नाही का? बोकड नेला त्यांनी शेतामध्ये, दिवसभर बांधून ठेवला, चाललाच नाही. संध्याकाळी घरी निघलेले बोकड घेऊन, दोन्ही पोट खपाटीला गेलेली होती, पोटात काहीच नव्हतं, बोकडाला चालता येत नव्हतं, लोटत लोटत गावात आणला, त्याचे पाय एकमेकाच्या पायात अडकत होते बोकडाच्या. सगळे म्हणायला लागले की आता काही खरं नाही वकील साहेबाचं, राजाचं बोकड आहे, राजा आता फाशी दिल्याशिवाय राहणार, राजाचा बोकड उपाशी ठेवला, राजाचा बोकड उपाशी ठेवला. सगळीकडे चर्चा सुरू झाली. राजासमोर बोकड नेल्याबरोबर राजा तळपायाच्या मस्तकात गेले. राजा तर कडाडला, दिवसभर बोकड उपाशी ठेवलाय, तुम्हाला काय शिक्षा द्यावी? प्रधानजी यांना शिक्षा काय द्यावी? घोलप साहेब म्हणायला लागले, राजे साहेब शिक्षा देण्याच्या आधी एक विषय काय, या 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 टेबलवर तुम्ही पाच हजार रुपये बक्षीस ठेवा आणि तुमची जी अट आहे बोकडानी इथे आल्यानंतर घासही खाऊ नये, त्याला खाऊ घालून पहा. राजा म्हणायला लागला, ह्या एक घास नाही खाणार आता बोकड, आता किती खाणार आहे? भरपूर काही खाणार आहे. म्हणून त्यांनी एक मोठं भेळका आणलं मस्त चाऱ्याचं आणि त्या बोकडाच्या तोंडासमोर लावलं. त्या बोकडानं तोंड बाजूला करून घेतलं, ते खाल्लं नाही. इकडून तोंड लावलं, तिकडे तोंड केलं, खाल्लं नाही. का खात नाही हा, आजारी आहे का? राजेसाहेब पहिले बक्षीस द्या, नंतर सांगतो म्हणले. बक्षीस घेतलं आणि सांगितलं की या बोकडाला हिरव्याची भीती वाटून राहिली आता. का बरं? म्हणजे याच्या समोर मी हिरवं धरत जाऊन याच्या तोंडावर फटके मारत जाऊन दिवसभर तीच केलं. दिवसभर काय केलं? एवढा चोपला म्हणे धरून हा हिरवं तोंडासमोर न्यायचं फटकं व्हायचं, हिरवं तोंडासमोर न्यायचं फटकं व्हायचं, त्याला हिरव्याची भीती वाटायला लागली म्हणून तो खात नाही. दृष्टांत संपला. संसार रूपी हिरवळीवर मनरूपी बोकड सतत चरत राहत असतात. त्याला एवढं फटकवा धरून की हिरवं पाहिल्यावर तिला भीती वाटली पाहिजे. कळती भाषा? ते सांगितलं, मनावर ताबा घ्या आई, सर्व इंद्रिय ताब्यात आल्याशिवाय राहणार नाही. आईला नविधा भक्ती सांगितली. श्रवणम कीर्तनम विष्णू स्मरणम पादसेवनम अर्चनम वंदनम दास्यम सख्यम आत्मनिवेदनम. नव.